अंबरनाथमधील संस्कृती कानसई प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित नवरात्र उत्सवात साक्षात तुळजापूरची तुळजाभवानी माता विराजमान झाली आहे. दरवर्षी माजी नगरसेवक कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर यांच्या वतीने या नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात येते. संस्कृती कानसाई प्रतिष्ठानच्या नवरात्र उत्सवाचे यंदाचे हे बारावे वर्ष आहे. दरवर्षी महाराष्ट्रातील विविध देवस्थानातील देवींचे रूप आणि मंदिराचा देखावा साकारत हा नवरात्र उत्सव साजरा केला जातो. यापूर्वी सप्तशृंगी माता, एकविरा देवी, कोल्हापूरची अंबाबाई यांच्या मंदिराचा देखावा आणि मूर्तींची प्रतिष्ठापना या नवरात्र उत्सवात करण्यात आली होती. यंदा तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेचा गाभारा साकारण्यात आला असून त्यात तुळजाभवानी माता विराजमान झाली आहे. साक्षात तुळजापुरात येऊन तुळजाभवानी मातेचे दर्शन घेण्यासाठी आपण आलो आहोत असा भास अंबरनाथकरांना होत आहे. येथील गरब्यात उत्कृष्ट गरबा नृत्य सादर करणाऱ्या भाग्यवान महिलेला सोन्याची चैन तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना बक्षीस वितरण करण्यात येते, अशी माहिती आयोजक कुणाल भोईर यांनी दिली आहे.
शिवसेनेचे मुख्य नेते अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनातून संस्कृती कानसई प्रतिष्ठानच्या वतीने गे मागील अकरा वर्षापासून याच ठिकाणी आम्ही नवरात्र उत्सव साजरा करतो. नवरात्र उत्सव साजरा करत असताना महाराष्ट्रातल्या ज्या साडेतीन शक्तिपीठ आहे, देवींचे रूप आहे, त्या देवींच्या रूपांचं इथे आम्ही प्रतिकृती उभी करतो. मागच्या वर्षी आम्ही कोल्हापूरच्या अंबाबाईची प्रतिकृती उभी केली होती. यावर्षी आम्ही तुळजापूरच्या अ, भवानी मातेची प्रतिकृती उभी केलेली आहे. ज्या या नवरात्र उत्सवाच्या धामधुमीमध्ये लोकांना सोलापूर, तुळजापूरला जायला मिळत नाही, त्यांनी इथे येऊन अ, भवानी मातेचं दर्शन घ्यावं, या हेच कारण आहे ही प्रतिकृती उभी करण्यामागे. गरबा हा पूर्ण शंभर टक्के हा महिलांचा असतो. इथल्या स्थानिक महिला इथे अ, गरब्याचं नृत्य करतात. आम्ही अ, जास्तीत जास्त महिलांना इथे बक्षीस देतो. त्यातल्या एका भाग्यवान महिलेसाठी आम्ही सोन्याची चैन देतो, लहान मुलांसाठी सायकल आहेत आणि रोजची लकी ड्रॉच्या मार्फत आम्ही इथल्या अ, स्पर्धकांना आम्ही बक्षीस देत असतो.
हो चामुंडा मिळूनी हो.
आणि आरती ज्ञान राजा
अष्टभुजा मिरभुशी अष्टभुजा भोगवाया भवनो दर्भे दिवशी अष्टभुजा नारायण उभी जगज्जननी हो. पूजा मिरभुशी अंबे सुंदर पूर्ण कृपे पारिशी जगन्माई हो. तुझो कार गर्भती तुझो कार गरगती काय महिमा वर्णू पाद पूजने.